99% लोकांना माहीत नाही डाव्या कुशीवर झोपण्याचे फायदे. मित्रांनो, झोप ही गोष्ट सर्वांनाच आवडत असते. झोप ही आपल्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असते. झोप ही खूप महत्त्वाची असते. मित्रांनो, एखाद्या दिवशी जर तुमची झोप पूर्ण नाही झाली तर तुम्हाला दिवसभर अस्वस्थ वाटू लागते. तुमचे कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नाही. झोप ही शरीराची पुनरावर्ती अवस्था आहे. या अवस्थेमध्ये बाह्य जाणीवा कमी होत असतात. जेव्हा मन मस्तकाच्या मधोमध आज्ञाचक्रावर येते तेव्हा त्याला ध्यान असे म्हणतात. या उलट मन आज्ञाचक्रावर येते पण त्यात साक्षी भाव नसतो, त्याला तेव्हा झोप असे म्हणतात. मित्रांनो, चांगली झोप होणे हे आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक आहे. मित्रांनो, जर आपल्याला चांगल्या प्रकारे झोप येत असेल तर आपले आरोग्य चांगले राहण्यास आपल्याला मदत होऊ शकते. जर आपल्याला निरोगी राहायचे असल्यास चांगली झोप घेणे आवश्यक आहे. झोप झाल्याने आपले अन्नाचे पचन देखील चांगल्या प्रकारे होते. झोप ही शरीराच्या प्रत्येक भागाला आराम देण्याचे काम करत असते. झोपल्यामुळे आपले शरीर पुढील दिवसासाठी एकदम चांगले कार्य करण्यासाठी तयार होत असते. झोपेमुळे आपण टवटवीत दिसतो. झोप ही शरीराला आराम तर देतेच, पण सोबतच मन, इंद्रिय आणि बुद्धीला सुद्धा नवता देण्याचे काम करत असते. झोप ही एक प्रकारची देवता मानली जाते. झोप ही एक प्रकारची ऊर्जा आहे, ती आपल्याला परिपूर्ण ठेवण्याचे काम करत असते. परंतु मित्रांनो, ही झोप मर्यादित असली पाहिजे, कारण जास्त झोपल्याने आणि कमी झोपल्यामुळे आपण आजारी पडण्याची शक्यता असते. झोपेमुळे शक्ती आणि शरीराला पोषण सुद्धा मिळत असते. झोपण्याची सुद्धा विशिष्ट प्रकारची पद्धत असते. जर मित्रांनो आपण योग्य प्रकारे झोपी जात असू तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. जर आपली योग्य प्रकारे झोप होत नसेल तर आपले मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडत असते. मित्रांनो, आपली झोपण्याची वेगवेगळ्या पद्धती असतात. काही लोक सरळ झोपणे पसंत करतात, तर काही लोक पालथे झोपणे, उजव्या कुशीवर झोपणे, उताने झोपणे, पाय जोडून झोपणे आणि डाव्या कुशीवर झोपणे. आपली झोपण्याची पद्धत जरी वेगवेगळी असली तरी डाव्या कुशीवर झोपणे लाभदायक मानले जाते. डाव्या कुशीवर झोपल्याने आपल्याला शारीरिक समस्येला तोंड द्यावे लागत नाही. त्याचबरोबर आपल्याला भयानक आजार सुद्धा सहजासहजी होत नाहीत. तर मित्रांनो, डाव्या कुशीवर झोपल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात चला जाणून घेऊया. नंबर 1, डाव्या कुशीवर झोपल्यामुळे हृदयाचा जो दबाव आहे तो हृदयावर न पडता योग्य प्रकारे काम चालू राहते. तसेच डाव्या कुशीवर झोपल्याने हृदयाचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी मदत होत असते. तसेच हृदय विकाराच्या झटक्यापासून आपण दूर राहू शकतो आणि हार्ट अटॅक आपल्याला होत नाही. नंबर 2, डाव्या कुशीवर झोपल्यामुळे अन्नपचन व्यवस्थित होण्यास मदत होते. तसेच अपचनाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या दूर राहण्यासाठी डाव्या कुशीवर झोपणे अत्यंत लाभदायक ठरते. या उलट डाव्या कुशीवर झोपल्याने पोटातील ॲसिड वर न जाता खाली येत असते. याचा फायदा म्हणजे ॲसिडिटीची आणि छाती जळजळणे ही समस्या दूर होण्यास मदत होते. म्हणून मित्रांनो, डाव्या कुशीवर झोपणे अत्यंत लाभदायक मानले जाते. नंबर 3, ज्या लोकांना बद्धकोष्ठतेची तक्रार आहे त्यांनी डाव्या कुशीवर झोपले तर त्यांना अत्यंत चांगले वाटू लागते. यांचा फायदा म्हणजे आपल्याला आराम मिळतो. गुरुत्वाकर्षणामुळे अन्न लहान आतड्यातून मोठ्या आतड्यात पद्धतशीर ढकलले जातात आणि पोट सहज साफ होण्यास मदत होते. नंबर 4, डाव्या कुशीवर झोपल्याने पचनक्रिया तर सुरळीत होतेच आणि पाचक प्रणालीवर अतिरिक्त दबाव येत नाही. डाव्या बाजूला झोपल्यामुळे शरीरात जमा होणारे टॉक्सिन नलिकाद्वारे बाहेर पडण्यास मदत होते. नंबर 5, डाव्या कुशीवर झोपल्यामुळे आपला मेंदू चांगला राहण्यासाठी मदत होते. डाव्या कुशीवर झोपल्याने शरीरातील विभिन्न अंग आणि मेंदूपर्यंत रक्तात ऑक्सिजनचा प्रवाह सुरळीत राहण्यास मदत होते. यामुळे सर्व अंग निरोगी राहतात आणि चांगल्या प्रकारे कार्य करत असतात. नंबर 6, बरेचदा रात्रभर झोपून सुद्धा अनेकदा आपली झोप पूर्ण होत नसते. जर आपण डाव्या बाजूला झोपण्याचा विचार केला तर आपली झोप योग्यरित्या होण्यास मदत होते. यामुळे आपल्याला असणारा थकवा नाहीसा होतो. मित्रांनो, आयुर्वेदिक शास्त्रानुसार झोप ही 3 प्रकाराची असते असे मानले जाते. तर ते कोणकोणते आहेत बघा. नंबर 1 वर आहे स्वाभाविक झोप, ज्यामध्ये नियमितपणे झोप लागत असते. नंबर 2 वर आहे तामसी झोप, ज्यामध्ये माणूस उठल्यानंतर पुन्हा एकदा झोपतो. नंबर 3 वर आहे विकारी झोप, ज्यामध्ये आजारांमुळे माणूस हा जास्त झोपेत असतो. शरीराची शक्ती वाढवण्यासाठी आणि आजारांना तोंड देण्यासाठी रात्रीची झोप ही खूप महत्त्वाची ठरते. तर मित्रांनो, डाव्या कुशीवर झोपल्याने असे आपल्याला फायदे होऊ शकतात. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.